अरे वडेट्टीवारचं करायचं काय?
हत्या विश्व का सत्य की सभी हिंदुओं में, सभी हिंदुओं में हिंदू धर्म, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम। नालायक वडेट्टीवारचा।
श्री गुरुदेव अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य गुरुमाऊलींचे आम्ही छावे आहोत. तर आज आमच्या देवांना, आमच्या गुरुंना, आमच्या परमात्म्याला आज कुणीतरी अपमानास्पद बोलले, त्यामुळे आम्ही हा निषेध व्यक्त करत आहोत. कुणीही उठायचं आणि काही पण आमच्या गुरुला बोलायचं हे आम्हाला चालणार नाही आणि आम्ही हे खपवून पण घेणार नाही. आणि आम्ही त्यासाठी आम्ही हा निषेध करत आहोत आणि कठोरातले कठोर कठोर आम्ही शिक्षा आणि त्यांनी आमच्या माऊलींची माफी मागितलीच पाहिजे. आणि त्यांनी माफी नाही मागितली तर आम्ही परत आम्ही असाच निषेध आम्ही करत राहू. आमच्या स्वतःच्या भावना नाही, आमच्या माऊलीच्या भावना नाही, तर आमच्या सर्वांच्या भक्तगणाच्या भावना इथे दुखावल्या गेलेल्या आहेत, म्हणून आम्ही हा निषेध करत आहोत.
जय सियाराम, जय सियाराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आमचे माऊली हिंदू धर्माचे गुरु आहे, धर्मगुरु आहे. त्या धर्मगुरु जर बोलणार असेल तर आम्ही असे चालू देणार नाही ह्यांचं बोलणं. आमच्या हिंदू धर्मावर त्यांनी ते कोण बोलणार? त्यांना कोण बोलणार आमच्या धर्मावर? त्याचा बोलण्याचा काही अधिकार नाही आमच्या गुरूंना. आमच्या हिंदू धर्माला काही बोलण्याचा अधिकार नाहीये त्यांना. असं याच्यानंतर त्यांनी तुम्ही बोलायचंच नाही आमच्या गुरुवर. आमच्या धर्मगुरु बोललं नाही पाहिजे त्यांनी. आमच्या धर्मावर काही त्यांचे लालन पालन केलेलं आम्हाला चालणार नाही. श्री गुरुदेव, श्री
कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.